नमस्कार, Aparnaskitchenमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचं आज खूप स्वागत करते आणि आज एक स्पेशल अशी आपण रेसिपी करणार आहे. सगळ्यांची आवडती ती मोस्टली हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये आपण खातो, पण घरच्या घरीही ती रेसिपी तुम्ही अगदी इझी करू शकता. तर ती कशी करायची आहे ती आहे डिश सिझलर. तुम्ही जर प्रथमच माझी रेसिपी पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशाच मस्त मस्त रेसिपी बघायला मिळतील.
सिझलर करण्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. इथे आपण बीन्स घेतलेले आहेत, या अशा थोड्या एक दहा बारा अशा, सगळे मिळून पाव किलो भाजी आहे ही. इथे सिम आपण येलो, रेड आणि ग्रीन सिमला मिरची घेतलेली आहे. इथे आपण बेबी कॉर्न घेतलेले आहेत, आपण गाजर घेतलेलं आहे आणि इथे आपण ब्रोकोली घेतलेली आहे. याच्याशिवाय तुम्ही पनीर वापरू शकता, त्यानंतर तुम्ही मशरूम वापरू शकता, काहीही तुम्हाला वापरता येईल. फक्त असं अख्खेच ठेवले मी आणि असे फक्त याची टोकं दोन्ही बाजूला काढून घ्यायची. आता आपण चिरूया सगळ्या भाज्या. अशा सगळ्या भाज्या आपल्या चिरून झालेल्या आहेत. आता या भाज्या थोड्या हार्ड असतात, त्यामुळे आपण या उकळत्या पाण्यात घालणार आहे. हे बघा, उकळत्या पाण्यात या आपण अगदी एकच मिनिट बॉईल करून घ्यायच्या आहेत, म्हणजे या थोड्या सॉफ्ट होतील.
आता ही दोन तीन कोबीची पानं सुद्धा
आपल्याला डिश मध्ये लावायला लागणार आहे, त्यासाठी यामध्ये सॉफ्ट होण्यासाठी ठेवायची आहेत. भाज्या या सॉफ्ट झालेल्या आहेत बघा, पूर्ण निथळून घ्यायच्या, पाणी नको यामध्ये. अगदी एक ते दीड मिनिटच ठेवल्या मी. आता बॉईल केलेली भाजी आपण फ्राय करायची आहे. त्याच्यासाठी आपण बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे, आले लसूण पेस्ट, मिरची, मीठ, चीज आणि बटर. बटर किंवा तेलात तुम्ही करा. आणि इथे आपण मिरे पावडर घेतलेली आहे, चमचा बटर घेतलेला आहे. त्यामध्ये आपण बघा मिरची पेस्ट, ग्रीन चिली पेस्ट करून घेतलेली मी. त्यानंतर लसूण एक चमचा बारीक चिरलेला, आले लसूण पेस्ट, हे सगळं आपण फ्राय करून घ्यायचंय. मिरे पावडर घालणार आहे अशी. त्यानंतर चीज, इथे एक क्यूब घातली तर तुम्ही एक किंवा दोन क्यूब्स घाला. मीठ आपण चवीप्रमाणे घालायचं आहे. साधारण आपल्या पाव किलोपेक्षा जास्त भाज्या आहेत.
या भाज्या परत व्यवस्थित फ्राय करायच्या, साधारण एक दोन ते पाच मिनिट भाज्यांच्या क्वांटिटीवर आहे. या फ्राय झालेल्या आहेत आणि अशा मस्त वास येतो की भाजीची ना ओरिजिनल टेस्ट आपल्याला यामध्ये कळायला पाहिजे, म्हणून खूप ही करायच्या नाही फ्राय या. आता आपण राईस फ्राय करून घेणार आहे, व्हेज फ्राईड राईस. आता यामध्ये आपण बघा जिरं, लवंग आणि मिरे, एक चारच लवंगा चारच मिरे घेतलेले आहेत आपण. लसूण बारीक चिरलेला, थोडीशी मिरची पेस्ट. सिझलरचे बघा बरेच प्रकार असतात वेगळे वेगळे, म्हणजे Chinese sizzler वेगळं, मेक्सिकन सिझलर वेगळं, इटालियन सिझलर वेगळं.
या आता आपण भाज्या अशा बारीक चिरलेल्या आहेत.
यामध्ये आपण स्वीट कॉर्नचे दाणेही थोडे घालूया आणि मीठ अर्धा चमचा. एक पाच मिनिट हे आपण फ्राय करूया. आपण असा स्टीम राईस करून घेतलेला आहे. हा दिल्ली राईस तांदळाचा मी केलेला आहे. एक कप तांदळाचा हा राईस आहे. याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ पण घालायचे. उकळत्या पाण्यामध्ये तांदूळ घालायचे आणि बॉईल करून नंतर पाणी काढून टाकायचा. आपण बऱ्याच राईसच्या रेसिपीमध्ये तो केलेला आहे, तर आपण या भाज्यांमध्ये घालायचा आहे. आपण यामध्ये एक चमचाभर बटर घालायचं, म्हणजे राईसला टेस्ट छान येते. कोथिंबीर घालूया थोडी आपण. असा मस्त आपला फ्राईड राईस ही झालेला आहे, तो आता काढूया. एक पाच मिनिट हा फ्राय करायचा वाफ येईपर्यंत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हालाही मस्त सिझलर करता येईल. Aparnaskitchen कायम पाहत राहा अशा छान छान रेसिपीसाठी. आता आपण करणार आहे टिक्की. त्यासाठी आपण दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. दोन ते तीन बटाटे घ्या, म्हणजे याचे चार तरी टिक्की होतील. त्यामध्ये आपल्याला घालायची आहे बघा आले लसूण पेस्ट अर्धा चमचा, हिरवी मिरची पेस्ट अर्धा चमचा, त्यानंतर लसूण असा थोडा बारीक चिरलेला आपण घ्यायचा आहे. हे मटारचे दाणे आणि स्वीट कॉर्न काही घाला, हे बॉईल केलेले आहेत, हा थोडे हाफ बॉईल केलेले आहे, कच्चे घालण्यापेक्षा उडू शकतात कच्चे म्हणून. त्यानंतर कोथिंबीर, मीठ, कॉर्नफ्लोअर दोन चमचे घालायचा, म्हणजे हे व्यवस्थित होतील. आणि हे आता सगळं असं मळून घ्यायचं. असं हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्या टिक्की करायच्या. आपल्या दोन बटाट्याच्या चार टिक्की होतील. हे बघा असं मध्यम आकाराचे करायचे. असे आपले टिक्की हे करून झाले बघा, चार पीस केले मी. आणि असं थोडं कॉर्नफ्लोअर किंवा ब्रेड क्रम्ब लावायचं, म्हणजे व्यवस्थित होतील.
जरी तुमच्याकडे सिझलर प्लेट नसेल तरी सुद्धा तुम्ही कसं करू शकता ते तुम्ही शेवटी पाहाच. प्रत्येकांकडे सिझलर प्लेट असते असंही नाही. अशी टिक्की आपली झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला का हे मात्र तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक मात्र करा. अशी आलू टिक्की झालेली आहे. फ्रेंच फ्राईज करण्यासाठी आपण दोन बटाटे सालं काढून व्यवस्थित दोन ते तीन वेळा मी धुतले आणि आता आपण हे कॉर्न फ्लोअर वरती घालायचे आहे बघा, म्हणजे तेलकट होणार नाही. आपण तेल चांगलं तापवलेलं आहे आणि हे सगळे फ्रेंच फ्राईज यामध्ये घालणार आहे. गोल्डन कलरवर फ्राय करायचे. आपण बार्बेक्यू सॉस करणार आहे. तिथे आपण एक चमचा बटर घेतलेला आहे. त्यामध्ये बघा आपण एक चमचाभर आलं लसूण पेस्ट आणि असा हा बारीक चिरलेला लसूण असा घ्यायचा आहे. आता लगेच हे पटपट करायला लागतं. यामध्ये आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे. आपल्याला साधारण तीन सिझलर व्हायचे आहेत आपले. त्यानंतर इथे आपण चिली पेस्ट किंवा मिरची लाल असते ती भिजवून त्याची पेस्ट किंवा नुसती मिरचीची पेस्ट, मिरची पावडर मात्र इथे आपल्याला पावडर पाहिजे, मिरची पावडर. कढई घेतली ही आपण शक्यतो लोखंडी घ्यायची, म्हणजे याचा असा फ्लेवर याला येतो सॉसला. असं हे छान व्हायला पाहिजे. बार्बेक्यू म्हणजे याला असा मस्त वास येतो. आणि आपण ब्लॅक पेपर पावडर एक पाच सहा मिऱ्यांची पावडर घालायची आहे यामध्ये. हे लगेच काढायचं आहे आपण सगळं. आणि आपल्याला पाणी तुमची कन्सिस्टन्सी किती हवी, थोडंसं असं पातळ लागतं, एकदम घट्टही नको. थोडं आपण यामध्ये पाणीही घालायचं आहे. यामध्ये आपण गूळ किंवा साखर, हे बघा हे सगळं मिक्स करायचं आणि आता ओतून आपण या बाउलमध्ये काढून ठेवूया. ही सिझलर प्लेट असते, आपल्याला माहिती आहे. हॉटेलमध्ये बघा डिश आली की सगळं बघायला लागतं, चुरचूर चुरचूर होतं. फुल गॅस करून करून ती तापवायची. जर तुमच्याकडे सिझलर प्लेट नसेल, असा तुमच्या घरात पोळीचा लोखंडी बिडाचा तवा असेल त्यावर सर्व करा. कानाचा असतो ना तसा, किंवा एखादा जुना तुमच्याकडे असा पॅन असेल नॉनस्टिकचा, मोस्टली नॉनस्टिक पॅन फार रिकामं गरम नसतं करायचं हेही सांगते, पण नसेल तर पर्याय आणि बिडाचा, असं तुम्ही दोन्हीपैकी काहीही वापरू शकता.
इथे आपण एक चमचा तेल घेतलंय, आपलं नॉर्मल तेल, आपल्याला आवाज यायला पाहिजे ना त्यासाठी, आणि पाणी हे एकत्र करून घ्यायचं.
सिझलर प्लेट छान तापलेली आहे बघा. आणि आपण याच्यावरती गार्निशिंग पहिल्यांदा पानं ठेवणार आहे. ही सगळी सगळी अशी व्यवस्थित पानं आपण ठेवलेली आहे कोबीची. त्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या घालायच्या आहेत एक साईडला. Baby corn, broccoli, जो केलेला आहे तो असा एका वाटीमध्ये घालायचा, म्हणजे व्यवस्थित रिंग असेल तर छानच, पण वाटीमध्ये आपण घातला की व्यवस्थित पडतो तो. म्हणून प्लेट गरम असतानाच हे सगळं करून घ्यायचं. त्यानंतर आपण टिक्की ठेवायची ही, त्यानंतर फ्रेंच फ्राय, आणि या टिक्कीवरती घालायचं आहे आपल्याला बार्बेक्यू सॉस. हे बघा मस्त असे झालेलं आहे. आता आपण हे चिल्ड बटर घेतलेलं आहे, हे मात्र असं आपण सिझलर प्लेटवर ठेवायचं आणि आपल्याला इथे हे पाणी आपण घेतलेलं आहे ते शिंपडायचं असं साईडला. असं आपलं हे सिझलर तयार झालेलं आहे बघा, मस्त वास येतोय आणि भरपूर आवाज येत आहे. नक्की करून पहा. आणि मैत्रिणींनो, या रेसिपी बद्दल काही जर शंका असेल तर कमेंट्स मध्ये मला जरूर विचारा.